नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 75,000 पदाच्या संदर्भाची मेगा भरतीच्या जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या. तर मित्रांनो, आता सर्व विभागाच्या परीक्षा झालेल्या आहेत. ज्या ज्या विभागाच्या परीक्षा झाल्या त्या विभागाची परीक्षा होणार आहेत. त्या संदर्भात सुद्धा वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी विभागाच्या अंतर्गत कृषीसेवक या पदासाठी जी परीक्षा घेतली होती तर त्या परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. तो रिझल्ट तुम्ही कशा पद्धतीनं पाहणार आणि कोणत्या डिस्ट्रिक्टचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि कोणत्या डिस्ट्रिक्टचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे किंवा त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये ठेवलेला आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, 12 मार्च 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. निवेदन आहे, पुणे कृषी विभागाच्या कृषीसेवक पदाच्या पदभरतीचा जाहिरात क्रमांकानुसार या ठिकाणी पहा, 11 ऑगस्ट 2023 अनुसरून 16 जानेवारी 2024 रोजी 3 सत्रामध्ये व 19 जानेवारी 2024 रोजी 2 सत्रामध्ये IBPS या कंपनीच्या मार्फत कृषीसेवक या पदासाठीची परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, 12 मार्च 2024च्या पत्रानुसार रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. पण रिझल्ट या ठिकाणी पहा, कोणता रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे तर पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया व नियुक्ती संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये अशा प्रकारचं एक परिपत्रक प्रत्येक डिपार्टमेंटला शासनाने प्रसिद्ध करून दिलेलं आहे. त्यानुसार या आदेशित असल्यामुळे प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणवत्ता गुणांकन यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, आत्ता जो निकाल लागलेला आहे तो महाराष्ट्रातील जे पेसा जिल्हे आहेत एकूण 13 जिल्हे, तर ते 13 जिल्हे सोडून बाकी सर्व जिल्ह्याचा या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला कृषीसेवक या पदासाठी रिझल्ट पाहायचा असेल तर krushi.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही पाहू शकता. संकेतस्थळाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. किंवा जर तुम्हाला PDF हवे असेल तर आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, नॉन पेसा क्षेत्रातील कृषीसेवक या पदासाठीचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. या संदर्भाचं एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक होतं. जिल्हा परिषदच्या अंतर्गत ज्युनियर असिस्टंट या पदासाठीचा सुद्धा आजच्या तारखेमध्ये रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत तर त्या परीक्षेचं नॉन पेसाच्या सर्व रिझल्टसुद्धा डिक्लेअर होणार आहेत. कारण का की आचारसंहिता लवकरच लागणार आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या पूर्वी ज्या ज्या परीक्षा झाल्या त्या सर्व परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर केला जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही रिझल्ट पाहू शकता. या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट लागलेला आहे. डेट ऑफ बर्थ असेल, जेंडर असेल, कॅटेगरी असेल आणि या ठिकाणी अप्लाय कॅटेगरी असेल आणि टोटल मार्क्स 200 पैकी किती आहेत अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, कृषीसेवक असेल किंवा जिल्हा परिषदच्या अंतर्गत इतर पदभरती संदर्भाच्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेचा रिझल्टसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर होत आहे. वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.